Hello, me Kiran Mastani Barshikar. Welcome to my YouTube channel मित्रांनो. तर हे आहेत माझ्या घरच्या गौराई. आज सकाळपासून गौराईचे आगमन असल्यामुळे सकाळपासूनच तयारी चालू आहे. तुम्ही पाहू शकता. हे मी नेसवलेल्या साड्या कशा वाटल्या नक्की सांगा मित्रांनो. गौराई तुमच्या घरात पण सगळ्यांना सुख, समृद्धी आणि भरभराटी घेऊन येऊ. आम्ही केलेलं श्री स्वामी समर्थांचं डेकोरेशन. गौराई पाहायला नक्की या. संपूर्ण ब्लॉग नक्की पहा मित्रांनो, खूप म्हणजे खूप छान होणार आहे. आणि शेवटला माझ्या गौराई तुम्हाला कशा वाटल्या ही नक्की कमेंट करून सांगा. सर्व प्रथम पेटीला नमस्कार करून मी पेटी उघडली. पेटीवर खूप सारा जरा धुरळा बसला होता. आमचं छोटंसं पत्र्याचं घर असल्यामुळे धुरळा जास्त होतो ना, त्याच्यामुळं पेटी स्वच्छ करून गौराई यायच्या टायमिंगला आम्ही पेटी काढली होती. त्याच्या आधी बाकीची सगळी तयारी माझी झाली होती. त्याच्यानंतर गौराई काढून त्यांना थोडंसं गुलाब पाणी, गंगाजल टाकून स्वच्छ पुसून घेऊन त्यांची पूजा करायची होती. मग त्यासाठी मी एक पितळाची पाटी घेतली होती गेल्या वर्षी नवीन, त्याच्यामध्ये मी धान्य टाकून तयारच ठेवली होती. गौरी गणपतीचा सण म्हणजे माझ्या सगळ्यात आवडीचा सण आहे मित्रांनो. मी कुठं जरी असले तरी गौरी गणपतीच्या सणाला माझ्या गावाकडे येत असते. आमचं घर तर तुम्ही पाहिलंच आहे, छोटंसं पत्र्याचं आहे, पण त्याच्यातही आम्ही खूप छान प्रकारे करतो. आणि माझ्या आवडीचा, खूप आवडीचा सण आहे. आम्ही खूप नाही का एक एक वस्तू आम्ही सकाळीपासनं रात्रीपर्यंत मागून येता येता जे काही लागतं ते आम्ही घेऊन येतो. कशा वाटल्या माझ्या गौराईच्या छान वेण्या जास्वंदीचे फूल टाकून आम्ही पूजेची तयारी संपूर्णपणे केली होती. आई गौराई तुम्हा सर्वांना सुख, समृद्धी आणि भरभराटी देवो. तुमच्या मनातील जी काही सर्व इच्छा आकांक्षा असतील त्याही लवकरात लवकर आई गौराई पूर्ण करो. आणि गौराई माझ्या कशा वाटल्या हे नक्की सांगा बरं का कॉमेंटमध्ये, मी वाट बघेल. आणि तुम्ही मला पहिल्यासारखं लाईक करत नाही आहेत, फॉलो नाहीत, काय नाहीत. मग तयारी झाली बाहेरची. मग थोडंसं शेण आणलं होतं, पावसाचं जरा वातावरणच दिसत होतं, तरीही गौराईसाठी बसवण्यासाठी बाहेर महिला येतील म्हणून थोडंसं शेण आणलं होतं. शेण सारून घेऊन आम्ही रांगोळीची तयारी केली होती. जास्त जमत नसल्यामुळे एक साचा होता रांगोळीचा, त्याच्यावरच मी आपलं काढत होते रांगोळी.
वाव, तुम्हाला कशी वाटली डिझाईन छोटीशी नक्की कळवा. आणि नंतर मग तुळशीला स्वच्छ करून तुळशीची पूजा करून घेतली आधी. आणि गौराई बाहेर आणायच्याच होत्या, पण तेवढ्यात पाऊस यायला लागला, त्याच्यामुळं थोडंसं उशीर झाला. बाकीची संपूर्ण तयारी आम्ही आधीच करून घेतली होती माझ्या दारामध्ये. गौराई म्हणलं की सकाळपासून काम, स्वच्छता, घरेदारे स्वच्छ ठेवावे लागतात, सगळं करावं लागतं. त्यामुळं थोडीशी गडबड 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 होती. लवकर आवरताही आलं नाही, खूप उशीर झाला आणि एवढ्यात पाऊस यायला सुरुवात झाली. पाऊस आला की सगळंच राहून गेलं गडबडीत. मग आम्ही घरात गौराई घेतल्या. त्यानंतर मग हे पहा, घरात घेतलेल्या आमच्या गौराई. त्यांना आधी चहा ठेवला, नंतर ना गौराईला आवडीचा निवद म्हणलं तर शेपूची भाजी, भाकरी. ते दाखवून रात्री 11 वाजता आम्ही गौराईंची सजावट चालू केली. साड्या तर आम्ही आधी सकाळीच नेसवून घेतल्या होत्या, तुम्ही पाहिलेलंच असेल व्हिडिओमध्ये. त्यानंतर त्यांना सगळा साज शिंगार एक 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 आम्ही करत होतो. हा सगळा साज शिंगार आम्ही पुण्याहून आणलेला आहे. हे पहा माझा मंडप. कशी वाटली माझी गौराई, आहे का नाही छान? नक्की सांगा बरं का सगळेजण. माझा तर आशीर्वाद तुम्हाला कायम असेलच, पण माझ्या गौराईचा, गणपती बाप्पांचाही तुम्हा सर्वांना आशीर्वाद आहे. आणि हे पाण्याची नळ पाहून आमच्या काही एरियातले जे काही लक्ष्मी पाहिल्या जातात ते हे होऊन जातात, अरे पाणी येते कुठून नेमकं विचार करतात. हे आमचे भोलेनाथ. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. कसं आहे आपलं डेकोरेशन, छान आहे ना? आणि हा हरतालिकेचा उपवास.
हे आहे माझ्या घरच्या गौराईचं डेकोरेशन, तुम्ही पाहू शकता.
आणि हा माझा गौराईचा छोटासा पितळ्याच्या भांड्याचा सट. त्यांच्यासाठी मी घेतलेलं फ्रीज, कपाट, वॉशिंग मशीन सगळं काही आहे. आणि ह्या वर्षी आम्ही आणलेला राम प्रतिष्ठानचा गणपती बाप्पा, राम मंदिर.
नंतर आपण येत आहोत समोर
आणि हे आमचे विठ्ठल रुक्माई.
त्यानंतर आपण येत आहोत वरच्या बाजूला.
त्यानंतर आपले बैलगाडी,
शेतकऱ्याची गाडी आहे, दोन बैल चढत आहेत, ब्राह्मण आहेत, गाईचा गोठा आहे,
ब्राह्मण काका पूजा करत आहेत. गाईचा कोटा आहे, वरती चिमणीने अंडे दिलेले आहेत.
हे स्वामींचे वडाचे झाड,
आणि हे आपले वडाचे झाड.
इथे एक आजीचं घर आहे,
वडाच्या झाडाखाली शेजारीच एक आजीचं घर आहे आणि आपल्या तिथं स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आहे.
एक लाकूड तोडे आहे.
पाहू शकता. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
स्वामी समर्थ महाराज तुम्हा सर्वांना सुख समृद्धी भरभराटी देवो, तुमचं आयुष्य सुखात जावो. कसं आहे आपलं डेकोरेशन नक्की सांगा मित्रांनो, तुम्हाला आवडलं असेल तर.
श्री स्वामी समर्थ.
मी आपले राधेकृष्ण राधेकृष्ण.
राधे कृष्ण राधे.
हेच आहे माझं छोटंसं घर आणि ह्या छोट्याशा घरात केलेल्या माझ्या गौराई, गणपती बाप्पा आणि त्यांचे हे सगळं डेकोरेशन. जेवढं मला होतं तेवढं मी हळूहळू करत आहोत. आणि आधी आज गौरी.